महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे यांचे वडील माजी खासदार प्रसादराव तनपुरे यांच्याकडून अण्णासाहेब बाचकर यांना फोनवरून धमकी दिल्याचा व्हिडिओ मतदारसंघात चांगलाच व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्राजक्त तनपुरे व महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्यातील प्रचार शिगेला पोहोचलेला असतानाच प्राजक्त तनपुरे यांच्याकडून सातत्याने कर्डिले गुंडगिरी, दादागिरी, दहशत करत असल्याचा आरोप केला जात असतानाच काल आमदार प्राजक्त तनपुरे यांचे वडील माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी राहुरीचे उपसभापती अण्णासाहेब बाचकर यांना कर्डिले यांचा प्रचार करू नको, प्राजक्त तनपुरे यांचा प्रचार कर, अन्यथा परिणामाला सामोरे जाण्याची तयारी ठेव अशा शब्दात फोनवरून एक प्रकारे धमकीच दिल्याचे पुढे आल्याने राहुरी तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून आता राहुरी मतदारसंघामध्ये खरी दहशत, दडपशाही कोणाची याची देखील मोठी चर्चा आता जोरदारपणे सुरू झाली आहे. Bureau report, Maharashtra news 18, Ahilyanagar.
हा, कुठपण झाला तुझा प्रचार?
प्रचार आता चालू आहे.
काय म्हणतो कर्डिले? होय,
पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
चालते चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचं, बरं का. एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो.
आता तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही, सांगून ठेवतो. आता नाही चालत. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे.
तू
आता माझ्या संघटनेसोबत पक्षासोबत
ती गेली संघटना का तुझी संघटना कर्डिले काय तुझ्या संघटनेच आहे का? हा, तुम्हाला जवळचं कोण आहे?
वैयक्तिक माझं
जवळचं कोण आहे? तो आहे का मी? उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाज्यात तू. हा,
वैयक्तिक तुमचं माझं वाद थोडा आहे काही.
नाही नाही, माझा तू वाद नाही, हे लक्षात ठेव. कर्डिले कोण? तू तुझी संघटना, त्या संघटनेला कर्डिले विजय करतो का तू? हा, तुला समजतं काय?
मी तुम्हाला थोडा विरोध केलाय.
एवढा मोठा माणूस, तुझे ते सगळे जे हुद्दे लावायचे म्हणलं ते एक पान पुरत नाही, इतकं तू मोठा. हा, तुला समजायला पाहिजे.
आता मी तुम्हाला थोडा विरोध केलाय, वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला. तुमच्यावर काही पुढं
अजिबात विरोध नाही करायचा. बस तू तुझं पाहून ठेव, मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना, मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं मी पाहून घेईन.
आता मी तुम्हाला तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही.
हा हा,
नाही,
नाही नाही, चाप नाही, तू शांत बैस, बाकीची गडबड करायची नाही.
तुम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढे तेवढे काम मी केले.
जर झालं तेवढंच करायचं, प्रचार करायचा प्राजुदाराचा, समजलं ना?